श्रोते हो, नमस्कार. आजच्या लोकजागर कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली जी काही जी एस टी काउन्सिलची मीटिंग झाली, यामध्ये आपल्या वस्तू आणि सेवा कर किंवा त्याला आपण G S T goods and service tax ह्याच्यात काही बदल झालेले आहेत किंवा रिफॉर्म्स झालेत आणि हे जे काही बदल आहेत ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आपल्याकडे आता संपूर्ण देशभर लागू होणार आहे. ह्या ज्या काही कर रचनेमध्ये जे काही सुधार झाले तर ते कशा पद्धतीने आहेत किंवा त्याचा सर्वसामान्यांना, मध्यमवर्गीयांना काय फायदा होणार आहे किंवा जो आपला व्यापारी वर्ग आहे तर त्यांना काय याचा फायदा होणार आहे किंवा याच्या पाठीमागची भूमिका शासनाची काय आहे, याविषयी आज आपण बोलणार आहोत. आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये महाराष्ट्र शासनाचं जे काही आपलं अहिल्यानगर कार्यालय आहे, वस्तू व सेवा कर विभाग, याच्या राज्यकर सह आयुक्त डॉक्टर नेहा देशमुख मॅडम आलेले आहेत. तर मॅडम, आपलं आकाशवाणीच्या मुलाखतीत मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
सुरुवातीला आपल्या श्रोत्यांना सांगूया की G S T two point zero reforms आपण ज्याला म्हणतो तर तो नेमका काय आहे आणि त्याची काय आवश्यकता होती?
जी एस टी आता दोन हजार सतरामध्ये सुरू झाला आणि त्याच्यानंतर आठ वर्षांनी आपण आज G S T two reforms आणत आहोत. तर G S T two reforms म्हणजे आपले जे स्लॅब रेट होते, चार प्रकारचे आपल्याकडे पूर्वी स्लॅब रेट होते, तर ते कमी करून दोन प्रकारचे म्हणजे पाच आणि अठरा टक्के स्लॅब आपण आणतोय आणि तेच आपण G S T two reforms या नावाने ओळखत आहोत.
आता दोन हजार सतरा पूर्वी म्हणजे जी एस टी येण्या अगोदर आपल्याकडे काय परिस्थिती होती राज्यामध्ये वगैरे, कर रचनेची कशा पद्धतीने होती?
जी एस टी हा अनेक प्रकारचे इनडायरेक्ट टॅक्स एकत्र करून जी एस टी आलेला आहे. दोन हजार सतरा पूर्वी महाराष्ट्रात बघायला गेलं तर सेल्स टॅक्स आणि आपल्या इथं एक्साईजही होता, म्हणजे वस्तू तयार करणे याच्यावर एक टॅक्स वेगळा लागत होता आणि ती वस्तू विकणे याच्यावर एक वेगळा टॅक्स लागत होता. तर इनडायरेक्ट टॅक्सेसचं एकत्रीकरण करून हा जी एस टी आला आहे. तसंच जी एस टी येताना संपूर्ण भारतातल्या सर्व राज्यांचं एकत्र एक tax, one tax one nation ही संकल्पना होती आणि त्या संकल्पनेचं मूर्त स्वरूप म्हणजे जी एस टी आहे.
बरोबर.
तर तो जेव्हा आला तेव्हा आपल्याला वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी उत्पादनं होतात, त्या उत्पादनांचा टॅक्स रेट वेगळा असतो आणि त्यातून मिळणारं राज्य सरकारला मिळणारं उत्पन्न वेगळं असतं. तर या सर्व अनेक राज्यांचं एकत्र मोट बांधताना फक्त एक टॅक्स अस्तित्वात आणणं तेव्हा टेक्निकली शक्य नव्हतं आणि राज्या राज्यात वाद झाले असते किंवा प्रत्येक राज्यांना तेव्हा माहीत नव्हतं की आपल्याला त्याच्यातून किती टॅक्स मिळणार आहे, पूर्वीचा जो आपल्याला टॅक्स मिळणार आहे त्याच्यापेक्षा कमी होणार आहे, ही भीती होती. त्याच्यामुळे प्रत्येक राज्याचा काही गोष्टी ऐकायला लागल्या आणि ते सगळ्यांना एकत्र बांधण्याच्या दृष्टीतून तेव्हा चार आपल्याला टॅक्स रेट ठेवावे लागले आणि त्याच्यात वन नेशन वन टॅक्स या संकल्पनेच्या आधारित कधी ना कधी आपल्याला त्याच्याकडे जाणं भाग आहे, वन टॅक्स एका टॅक्सकडे. तर सध्या आपण टू स्लॅब टॅक्स
म्हणजे टप्प्याटप्प्यानं आपण त्याकडे जातोय पूर्वी आपल्याकडं पाच टक्के, बारा टक्के, अठरा, अठ्ठावीस अशा चार स्लॅबमध्ये आपलं जी एस टीचं जे काही कररचना होती ती होती.
जात आहोत.
आता ही जी काही नवीन कररचनेमध्ये जे काही बदल झाले आहेत जी एस टी टू पॉईंटमध्ये ते कशा पद्धतीने असणार आहेत?
म्हणजे साधारणपणे आपण ढोबळ मानाने जर बघायला गेलं तर पाच टक्के टॅक्स रेट जो आहे तो जीवनावश्यक, रोजच्या जीवनात सामान्य माणसाला ज्या आवश्यक गोष्टी असतात त्याच्यावर पाच टक्के टॅक्स रेट. त्याच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत की अगदी जीवनावश्यक नाहीत सामान्य माणसाला रोजच्या जीवनात, तर त्याच्यावर अठरा टक्के.
बरं.
हे ढोबळमानाने झालं फार अगदी स्पेसिफिक.
हं, हं, हं.
आणि त्यातून अत्यंत जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्याच्यावर आपण झिरो टक्के टॅक्स रेट पण केलेला आहे.
बरं. हं, हं, हं.
तर शून्य टक्के टॅक्स लावलेल्या कमोडिटीजमध्ये तेहतीस प्रकारची जीवनरक्षक औषधं आहेत की सामान्य माणसाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक असतात, यांना शून्य टक्के टॅक्स केलेला आहे.
बरोबर. हो, हो.
कॅन्सरची औषधं, मग दुर्मिळ आजारांची औषधं, वैयक्तिक जीवन विमा, पॅक केलेले दूध, पनीर, तसंच ब्रेड, सगळे ब्रेड्स, या गोष्टींना आपण टॅक्स फ्रीमध्ये आणलेलं आहे, शून्य टक्के टॅक्स केलेला आहे.
हं, हं. बरं. ओके.
तसंच काही टॅक्स जे होते पूर्वी बारा टक्क्याचे होते ते पाच टक्क्यावर आणलेले आहेत.
हं, हं.
तर त्याच्यात पण दैनंदिन जीवनावश्यक वस्तू आहेत बऱ्यापैकी. उदाहरणार्थ केसांचे तेल, टूथपेस्ट, शॅम्पू, साबण, टूथब्रश, लोणी, तूप, चीज, नमकीन वेगवेगळ्या प्रकारचे, शिलाई मशीन्स, सायकल, चष्मा, नंतर ट्रॅक्टर, बिस्किट, जॅम, जेली असे पंचवीसशे रुपयापर्यंतचे रेडीमेड कपडे, तर अशा अनेक गोष्टी ह्या त्यांनी पाच टक्क्यावर आणलेल्या आहेत.
हं, हं, हं. बरं.
पुढचा अठरा टक्क्याचा जो स्लॅब आहे त्याच्यात तुमचे मॅन्युफॅक्चरिंग गुड्स म्हणजे इंजिनिअरिंग गुड्स किंवा बाकीच्या ह्या गोष्टी सोडून इतर ज्या अनेक गोष्टी आहेत त्या त्यांनी अठरा टक्क्यात ठेवलेल्या आहेत.
हं, हं. बरं. याच्यामध्ये आपल्याला चाळीस टक्क्यांचा पण एक स्लॅब पाहायला मिळतो, तर तो नेमका कशासाठी आहे आणि त्या वस्तू त्या चाळीस टक्क्यामध्ये का गेल्यात, काय कारण असावं?
हो, चाळीस टक्क्याचा जो स्लॅब आहे तर त्याच्यात दोन गोष्टी आहेत की लक्झरी गुड्स आणि सिन गुड्स असं म्हटलं की सिन गुड्स म्हणजे हानिकारक गोष्टी की ज्या वापरण्यासाठी आपल्याला कोणतंही सरकार कधी प्रमोट करणार नाही असे गुड्स त्यात टाकलेले आहेत.
हं, हं. बरं. हं, हं, हं. टोबॅको प्रॉडक्ट्स वगैरे त्याच्यामध्ये.
येस येस म्हणजे त्याच्यात सिगरेट, गुटखा, तंबाखू, बिडी, नंतर कॅफेनयुक्त ड्रिंक्स सगळे, अल्कोहोल नसलेले drinks, smoking pipes, revolver, पिस्तूल, नंतर लक्झरीमध्ये तीनशे पन्नास सी सीपेक्षा जास्त क्षमतेच्या मोटरसायकल्स, तसेच कॅसिनो, नंतर सगळे रे घोड्यांची रेस, शर्यती, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर याला प्रमोट करत नाही सरकार, त्याच्यामुळे त्याच्यावर चाळीस टक्के टॅक्स रेट ठेवलेला आहे,
हं. हं, हं, हं. हं, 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 हं. बरोबर. हं. म्हणजे त्या हिशोबाने मांडणी केली की जीवनावश्यक वस्तू असतील, मध्यमवर्गीयांना लागणाऱ्या वस्तू असतील, कृषीशी संबंधित विषय असतील किंवा इन्शुरन्स वगैरे ह्या गोष्टी असतील आणि ज्या लक्झरी आयटम्स हाय क्लासच्या आपण ज्या म्हणतो तर त्याच्यानुसार शासनानं ते कररचना केली आहे.
टॅक्स रेट ठरवलेला. येस.
तर हा जो काही रिफॉर्म्स आपल्याला पाहायला मिळतोय याची काय आवश्यकता पडली? कारण पूर्वी आपल्याकडे G S T one point zero तुम्ही जसं म्हणला म्हणजे दोन हजार सतराला लागू झाला, आठ वर्षापूर्वी. आता आपल्याकडे आठ वर्षानंतर हा पुन्हा टू पॉईंट झिरो आला, तर कशासाठी याची आवश्यकता पडली असेल?
सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कंप्लायन्स बेस जो आहे, सिम्प्लिफिकेशन एका शब्दात सांगायचं तर, की जेव्हा वेगवेगळे टॅक्स रेट असतात तेव्हा आपण व्यापाराच्या दृष्टीने बघायला गेलं तर ज्याला आपण इनपुट टॅक्स क्रेडिट करतो, म्हणजे व्यापारी जेव्हा एखाद्या गोष्टी खरेदी करतो प्रोडक्शनसाठी त्याच्यावर तो एक टॅक्स भरलेला असतो, त्याचा टॅक्स रेट, नंतर जी विक्रीची वस्तू आहे त्याचा टॅक्स रेट हा वेगवेगळा असणं हे व्यापाराच्या दृष्टीने फार काही म्हणजे सिम्प्लिफिकेशन अजिबात नसतं, कॉम्प्लिकेशन्स निर्माण होतात त्याच्यात.
बरं. हं. हं. बरोबर. हं, हं. बरं.
तर ते पूर्ण कररचनेचं सिम्प्लिफिकेशन होणं हे अत्यंत आवश्यक गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी तो टॅक्स रेट, एक टॅक्स रेट असणं केव्हाही उपयुक्त आहे.
बरोबर. आता सर्वसामान्य आणि मध्यम वर्ग जो आहे आपला मिडल क्लास, तर यांना या रचनेमुळे काय फायदा होणार आहे?
सर्वसामान्यांच्या दृष्टीने बघायला गेलं तर एक सगळ्यात एक महत्त्वाचा मगाशी बोलता बोलता राहिलेला विषय की आरोग्य विमा आणि मेडिक्लेम हे त्यांनी अठरा टक्क्यावरनं डायरेक्ट झिरो टक्क्यावर आलं, शून्य टक्क्यावर.
बरोबर. बरं.
तर हे सर्वसामान्यांच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचे विषय आहेत.
बरोबर.
तर सर्वसामान्यांच्या दृष्टीने जेव्हा त्यांनी बाराच्या गोष्टी पाच टक्क्यावर आणल्या किंवा पाच टक्क्याच्या काही कमोडिटी झिरो टक्के, ॲटोमॅटिकली असं होतं की माणसाच्या हातात जास्त पैसा येतो, त्यांची बचत जास्त होते.
बरं.
तर बचत जास्त झालं की एकतर ते सेव्हिंग करतात माणसं, त्यामुळे तो एक त्याच्या दृष्टीने फायदा होणार आहे. आणि व्यापाऱ्यांच्या दृष्टीने आपण म्हणायला गेलं किंवा इकॉनॉमीच्या दृष्टीने असं म्हणायला गेलं की सेव्हिंग केलं तरी ते पैसे उद्या उठून कुठे ना कुठे म्युच्युअल फंड्स आणि याच्यात गुंतवून एक प्रकारे इकॉनॉमीला बूस्ट मिळतो.
बरोबर.
आणि सेव्हिंग जर नाही केलं तर आपण खर्च करतो पैसे, तर खर्च केलं की आपोआप कुठली तरी मागणी वाढते आणि मागणी वाढलं की पुरवठा वाढतो.
बरोबर.
म्हणजे इकॉनॉमी बूस्ट होण्याचं एक बेसिक तत्वच आहे हे की मागणी आणि पुरवठा. तर अशा प्रकारे अख्ख्या देशाची इकॉनॉमीलाच एक प्रकारचं बूस्ट मिळणार आहे.
बरोबर. आणि मेडिकल एक्सपेन्सेसचा विचार केला, सध्या खर्चाचा विचार केला तर मेडिकल एक्सपेन्सेस आणि त्याचे काही रेट्स आहेत ते भरपूर वाढलेत आणि प्रीमियम रेट्स यामुळे जर टॅक्स झिरो झाल्यामुळे प्रीमियम रेट कमी होतील आणि सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा मेडिकल इन्शुरन्स घेऊ शकेल किंवा टर्म इन्शुरन्सचा विचार तो करू शकेल, त्या ब्रॅकेटमध्ये येऊ शकेल तो. तर आपल्याकडे व्यापारी वर्ग जो असतो तर तो एक महत्त्वाचा घटक आहे व्यावसायिक उद्योग जगत, तर यांना यामुळे काय फायदा होणार आहे?
त्यांचा कंप्लायन्स लेवलला जे त्यांना प्रॉब्लेम येत होते तर ते प्रॉब्लेम त्यांचे बऱ्यापैकी सॉल्व्ह होतील. म्हणजे आपल्या इथे जेव्हा आता टॅक्स रिफॉर्म आले त्याच्यापूर्वी एक कमिटी नेमली होती, फायनान्स मिनिस्टर होते सगळ्या आपल्या वेगवेगळ्या राज्यातील.
बर.
तर या कमिटीने ज्या सूचना केलेल्या आहेत तसेच वारंवार आठ वर्षात व्यापाऱ्यांकडनं जी मागणी होती या सगळ्याचा विचार करून हे टॅक्स रेट आपण तो स्लॅब आणलेला आहे.
बर. बर.
तर व्यापाऱ्यांच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिम्प्लिफिकेशन हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. तर त्या अनुषंगाने व्यापाऱ्यांना निश्चित याचा फायदा होणार आहे, त्यांची कॉस्ट कटिंग होणार आहे तिथे कंप्लायन्सच्या याच्याने.
बरोबर.
आणि इंटरप्रिटेशनच्या ज्या गोष्टी असतात, आता असं होतं की बऱ्याच वेळा की तुमच्या केसेस होतात, ऑडिट होतात, असेसमेंट होतात आणि इंटरप्रिटेशनच्या लेवलवर खूप वाद होतात आणि मग या सगळ्या केसेस आपल्या अपीलमध्ये जातात, कोर्टात जातात.
बर.
म्हणजे आमच्या डिपार्टमेंटचं स्वतःचं अपील तिथे असतात किंवा सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात अशा ठिकाणी जातात.
बर.
तर ती एक प्रकारची कंप्लायन्स कॉस्ट असते, ते वाढत राहतं, वर्षानुवर्ष त्या केसेस पेंडिंग राहतात. आणि जर त्या व्यापाऱ्यांच्या अगेन्स्ट, आपल्या इथे क संख्या कमी आहे अपीलमध्ये सगळ्या, तर व्यापाऱ्यांच्या अगेन्स्ट जेव्हा त्याचं निकाल जातो तेव्हा चार वर्षांनी, पाच वर्षांनी त्यांना ते पैसे त्यांनी जे कमी भरलेले असतात ते विथ इंटरेस्ट आणि पेनल्टी भरायला लागतं.
बर. भरावे लागतं.
त्याची कॉस्टही खूप मोठी असते.
याच्यामध्ये M S M E sector जे आहे किंवा न्यू स्टार्टअप्स आहेत त्यांना यामुळे फायदा होऊ शकतो का या कर नवीन कर रचनेमध्ये?
फायदा त्यांना असा नक्कीच होऊ शकतो. एकतर त्यांच्या इथे बेसिक लेवललाच कॉम्प्लिकेशन्स कमी येतात, तुमचे कमीत कमी टॅक्स रेट असले की.
बर.
तर त्या दृष्टीने त्यांना निश्चितच फायदा होऊ शकतो. आणि हा जो आपल्याला आपण म्हणतोय की आता बचत केलेला पैसा हा मार्केटमध्ये परत उलट्या पद्धतीने येणार आहे आपल्या.
येईल. मॅडम, तुम्ही सर्वसामान्य आणि मध्यम वर्गाला याचा फायदा सांगितला, तर आपली ॲग्रिकल्चर बेस इकॉनॉमी आहे, शेतकरी हा मोठ्या संख्येनं आपल्याकडे असतो, तर शेतकऱ्यांना थेट या टॅक्स रिफॉर्ममध्ये कशा पद्धतीने फायदा होणार आहे?
दुग्धजन्य पदार्थ म्हणजे ब्रँडेड किंवा पॅक्ड दूध आणि पनीर हे ज्या गोष्टी होत्या पूर्वी तर त्या टॅक्सेबल होत्या, आता त्या सरसकट टॅक्स फ्री केल्या. म्हणजे पॅक्ड दूध असू दे, ब्रँडेड असू दे, ब्रँडेड पनीर असू दे, सगळंच टॅक्स फ्री केलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्या इथे शेतकरी जो असतो तो जोडधंदा म्हणून बऱ्याच वेळा दुग्धजन्य पदार्थ निर्मिती किंवा त्याच्यापासून वस्तू निर्माण करत असतो.
बरोबर.
तर हे टॅक्स फ्री झाल्यामुळे शेतकऱ्यांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे आणि दुग्धजन्य पदार्थ किंवा छोटे व्यवसाय यांना त्याचा बूस्ट करण्यास मदत होणार आहे.
आणि ॲग्रिकल्चर इनपुट्सच्या बाबतीत काय सांगता येईल?
ॲग्रिकल्चर इनपुट्समध्ये ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरचे पार्ट्स त्याचे टॅक्स रेट कमी झालेत.
बरं.
तसं कीटकनाशक असतात त्याचेही टॅक्स रेट कमी झालेला आहे, तर त्याचाही शेतकऱ्यांना फायदा होणार आहे,
नक्कीच, म्हणजे त्यांना जी काही उत्पादन खर्च आहे तर तो नक्कीच यामुळे कमी होऊ शकतो आणि त्याचा फायदा डायरेक्टली शेतकऱ्यांना नक्की त्या माध्यमातून मिळू शकतो.
कमी होणार आहे. हो, येस, आणि शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्याबरोबर ग्राहकांना ते कमी किमतीत मिळणार आहे.
नक्कीच नक्कीच. आता देशाची जी काही आपण इकॉनॉमी जर पाहिली तर याच्यावरती कशा पद्धतीने याचा परिणाम होऊ शकतो?
देशाची इकॉनॉमी पाहिली तर त्याचा परिणाम असा होऊ शकतो, जेव्हा आपण टॅक्स रेट कमी करतोय तेव्हा की आपल्या इथे सामान्य माणसाच्या हातात एक्सेस पैसा येईल. आणि येस येस जेव्हा तुमच्याकडे एक्सेस मनी येतो तो परत आपण कुठेतरी कन्झम्पशनच्याच पाठीमागे लावतो किंवा सेव्हिंग करतो, तर या दोन्हीतून ॲटोमॅटिकली आपल्याला इकॉनॉमीला बूस्ट होणार आहे.
कारण आपल्याकडे कन्झम्पशन बेस इकॉनॉमी आपण मानतो. बरोबर. कर संकलनावरती याचा परिणाम होईल का? तुमचा काय अंदाज आहे?
अगदी सुरुवातीला आपण असं म्हटलं तर सुरुवातीच्या काही महिन्यांमध्ये किंवा कदाचित एखाद्या वर्षामध्ये करसंकलन वरवर पाहता कमी दिसू शकतं किंवा होऊ शकतं.
बरं.
पण जेव्हा आपल्याला म्हणजे कसं होईल की तुम्ही एखाद्या माणसाची जी क्रयशक्ती आहे त्याच्यानुसार तो महिन्याला एक पन्नास वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी घेत असेल किंवा त्याची संख्या पन्नास गोष्टींची संख्या एक शंभर आहे, तर उद्या काय होईल, त्याच्याकडे तो जास्त पैसा आलेला तो पन्नासच्या अगेन्स्ट पंचावन्न गोष्टी घेईल, बरोबर आहे.
हं, हं. बरं. हं, हं. बरोबर. हं.
आणि जरी कर कमी झाला तरी त्या पंचावन्न म्हणजे उरलेले पाच जे एक्सेस गोष्टी तो घेतोय त्याच्यातून ॲटोमॅटिकली कर जास्तच मिळणार आहे.
हं, हं, हं.
ते फक्त तो इफेक्ट यायला काही काळ जावा लागेल.
काळ जाईल. आपल्या जी एस टी परिषदेने सुद्धा या सर्व गोष्टींवरती विचार केला असेल आणि तुम्ही अगोदर म्हणालात की आपल्याकडे काय जे डेव्हलप कंट्रीचा विचार केला तर त्यांच्याकडे सुद्धा जे कर संकलन किंवा कर सिस्टीम आहे ती सुटसुटीत आहे आणि त्याच दृष्टीनं आपली सुद्धा पावलं त्या ठिकाणी पडत आहेत. तर आपली जी मुलाखत सर्वसामान्य नागरिक किंवा व्यावसायिक ऐकताय त्यांना तुम्ही काय आवाहन कराल? तुमच्या जो वस्तू आणि सेवा कर विभाग आहे किंवा आपल्या अहिल्यानगर कार्यालयाचा विचार केला तर त्यांच्या माध्यमातून हे जे काही जी एस टी रिफॉर्म झालेला आहे त्यांना तुम्ही काय आवाहन करू शकाल?
आपण व्यापारी वर्गाला असं एक आव्हान करू इच्छिते की आता टॅक्स रेट दोनच झाल्यामुळे जे डिस्प्युटेड प्रश्न असतात त्याच्यामुळे बराच वेळा तुमचा कंप्लायन्स कमी प्रमाणात किंवा उशिरा येतो, तर ते आता होणार नाही याची दक्षता तुम्ही घ्याल. आणि याच्या संदर्भात अजूनही काही तांत्रिक अडचणी असतील तर अहिल्यानगर जी एस टी डिपार्टमेंटशी तुम्ही कधीही संपर्क साधू शकता. आणि मी असंही आवाहन करते की आपल्या ते रिटर्न डिफॉल्टर असतात, तांत्रिक अडचणींमुळे तुम्ही भरत नसाल तर त्या दृष्टीनेही रिफॉर्म हे तुम्हाला अत्यंत उपयुक्त होतील आणि तुम्ही टॅक्स कंप्लायन्स वेळेत आणि योग्य पद्धतीने कराल अशी अपेक्षा व्यक्त करते.
श्रोते हो, ही जी काही कररचना आहे ती सुलभ करण्यामागचा जो केंद्र सरकारचा उद्देश आहे तो मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं की ही जी काही स्लॅब सिस्टीम आहे ती हळूहळू आपण वन नेशन वन टॅक्स ह्या दिशेनं आपण मार्गक्रमण करतोय. तर जी एस टी वन असेल किंवा जी एस टी टूचे रिफॉर्म्स आता आहेत तर ते कशा पद्धतीने असतील, कोणत्या वस्तू आपल्याला चांगल्या कमी टॅक्स रेट्समध्ये आपल्याला मिळणार आहेत किंवा टर्म इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्स ह्याचा फायदा कशा पद्धतीने होऊ शकतो, आपला व्यापारी वर्ग जो आहे तो नक्कीच या सर्व गोष्टीमध्ये आपले जो काही कंप्लायन्स आहे, आपला टॅक्स आहे तो वेळेत भरेल. मॅडम, तुम्ही आज आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि जी काही जी एस टी टू पॉईंटचे रिफॉर्म्स आहेत ते आमच्या श्रोत्यांना सोप्या भाषेमध्ये समजावून सांगितले, त्याबद्दल आकाशवाणी अहिल्यानगरच्या वतीने आपला मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.